Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे. या बैठकीनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं सामोरं जायचं याबाबत चर्चा करण्यात आली आहे.
खरं तर मी मालपाणीजींचं अतिशय मतिमंद लोकांचं त्यांच्यावर होणाऱ्या ह्या शिबिराच्या भेटीसाठी इथं आलो आहे. डॉक्टर हेगडे आणि मालपाणी हे विद्यालय अतिशय चांगलं काम, मला वाटते जे आम्ही करू शकलो नाही तेवढं चांगलं काम हे करत राहतं. त्याचं शाबासकी म्हणून, त्यांचा आभार म्हणून, धन्यवाद म्हणून इथं आलो आहे. तुम्हाला कदाचित तो कॅम्प दिसला नसेल, हा भाग अलग आहे.
नाही, मी नेहमी करतो दरवर्षी.
मला वाटतं तुम्ही ते दाखवत चला, अधिक जास्त दाखवत चला, तुम्ही नाही बाकीच्यासाठी चांगलं.
दरवर्षी करतो, विचारा.
आणि आता राहिलं राजकारणाचा विषय, तर आम्ही आता बैठक घेतली आहे नांदेड जिल्ह्याची.
हां हां.
चार जिल्हे इथं आमंत्रित केले आहे, काही ठराविक कार्यकर्ते बोलावले आहे. येणाऱ्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये कशा पद्धतीनं आपण समोर जायचं, धर्मजातीच्या प्रश्नापेक्षा इथं मुद्दे महत्त्वाचे आहे. शेतकऱ्याचे प्रश्न असेल, मजुराचे आहे, दिव्यांग बांधवाचे आहे, विधवा भगिनीचे आहे, घरेलू कामगारांचे आहे. जे अधिक कष्ट करतं त्यांचा एकंदरीत अतिशय वाईट अवस्था आहे. तर मालपाणी विद्यालय दहावीपर्यंत शिकवतं, पण ग्रँड मात्र सातवीपर्यंतच आहे. म्हणजे मूकबधीर विद्यार्थ्यांनी सातवीनंतर शिकावंच नाही असं एकंदरीत धोरण दिसते. तर हे महत्त्वाचे विषय घेऊन आपण लढलो पाहिजे. विषय हद्दपार होता कामा नये, मुद्दे हद्दपार होऊ देऊ नका. मी चॅनलवाल्यांना खास करून सांगतोय, हा तिकडे गेला, तो सागर बंगल्याहून बोलला, हा वर्षाहून बोलला, हे महत्त्वाचं नाही. सामान्य माणसं काय बोलतं ते टी व्ही चॅनलवर येत नाही याचं दुःख आहे, ते वारंवार आलं पाहिजे.
चार जे तुम्ही जिल्ह्यांचे बोलवलेले आहेत, तर म्हणजे कोणकोणते जिल्ह्यात ते उमेदवार तुम्ही देणार आहेत का?
आता आमचं लातूर आहे, लातूरमध्ये चाकूरमध्ये आमचा नगराध्यक्ष आहे, नांदेड आहे, हिंगोली आणि परभणी सध्या उमेदवार नाही. आता चर्चा करतो आहे काय कशा पद्धतीने, कारण की इथे आम्ही जेव्हा कार्यकर्त्याशी बोललो तर आपण महायुतीत सामील आहे, पण साधा फंड ग्रामपंचायत सरपंचाला दिला नाही. इथल्या पालकमंत्र्यांनी, चारही पालकमंत्र्यांनी कुठल्या समितीवर घेतलं नाही, हे कार्यकर्त्याची नाराजी आहे. आणि मग त्या पद्धतीनं आता इथून समोर कसं जायचं ते आम्ही ठरवणार आहोत.
फक्त नवनीत राणांबद्दल तुमची नाराजी आहे का संपूर्ण महा महाविकास महा महायुतीबद्दल?
तो अमरावतीपुरता विषय आहे आणि त्या अमरावतीमध्ये आमचे दोन आमदार आहे. आम्हाला असं होतं आहे की किमान विचारलं गेलं पाहिजे होतं आणि मग त्याचीसुद्धा त तसगी कोणा दाखवली नाही. आणि मग अगदी स्वाभिमान आहे, आम्ही डुबलो तरी चालेल, स्वाभिमान जाता कामा नये. गुलामीत राहण्याला राहण्याची आमची सवय नाही, मुळात आमच्या रक्तात नाही. हम मर जाएंगे, कट जाएंगे, लेकिन लढेंगे, ताकद से लढेंगे.
निलेश राणे आज असं म्हणाले की बच्चू कडू नावाचं जे वादळ आहे ते सागर बंगल्यावर येऊन शमणार आहे.
मला वाटतं ते शमले असेल, त्यांच्या त्यांची खरं तर रक्त तपासणी करायला पाहिजे. आम्ही शमणारे नाही आहे, आम्ही सागरातल्या लाटा आहे. ते राणेला माहीत नसेल कदाचित. आणि म्हणून राणेनं या बाबतीत वाच्यता करू नये. आम्ही तुम्हाला मानतोय, तुम्ही उगाच काही अधिक मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही अमरावतीपुरतं लढतो आहे आणि मैत्रीपूर्ण लढतो आहे. तरी तुम्हाला वाटत असेल आम्हाला छळाव, तर आमची काही हरकत नाही.